नमस्कार मैत्रिणींनो, मी दीपा तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मागच्या वेळेस मी आमचं गार्डन दाखवलं होतं, पण हा वेल दाखवायचा राहून गेलेला होता, कारण त्याला फुलं वगैरे नव्हते काही, म्हणून तो मी वेल दाखवला नाही. याला कृष्ण वेल म्हणतात. याला एवढं सुंदर असं फूल येतं, तो दाखवायचा राहून गेला होता. तर आज खूप फुलं आलेली होती त्याला, तर म्हटलं आज आज दाखवते म्हटलं मी तुम्हाला. तर हे बघा, एवढी फुलं आलेली त्याला. असं वेल आम्ही अशा आमच्या टेरिसच्या वरती जे लोखंडी आहे ना, त्याच्यावर असं पसरवून दिलेलं आहे. खूप छान दिसतं. मला तर हे फूल खूप आवडतं. हे बघा, मी देवपूजेसाठी फुलं तोडायला आलेली होती सकाळी सकाळी, तर म्हटलं आज तुम्हाला दाखवून देते. कृष्णकमळ कृष्णकमळ म्हणता वाटतं याला. हे बघा, सकाळीच काढलेला आहे मी हा व्हिडिओ. हे बघा, माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत जाईल. हे बघा, इथे पप्पा उन्हामध्ये बसलेले होते, मग त्यांचीही थोडंसं शूटिंग घेतली मी. त्यांना माहीतच नाही का मी त्यांची शूटिंग घेतली असं. त्यांचा त्यांचा मोबाईल बघत होते. हे बघ, हे व्हाईट चाफा आहे. बघा, एवढी फुलं येतात. मी रोज देवपूजेसाठी फुलं तोडायला येते टेरिसवर. हे बघा, आणि हे गार्डन सगळं आमच्या पप्पांनी केलेलं आहे. हे बघा, किती सुंदर फुलं आहेत. हे बघा, पुढे जाऊन मी आपल्या चॉकलेटी कलरचा पण चाफा आहे, तो पण दाखवते मी तुम्हाला. हे बघा, हे बघा, काही ते पानं त्याच्यामध्ये सुकलेले आहेत, ते सुकलेले पानं काढून टाकावे लागतील. हे बघा, मागच्या वेळी याच्यातली सुकलेले पानं पूर्णपणे काढून टाकली होती, पण परत त्याच्यामध्ये सुकलेली पाने झाली. हे बघा, आहे ना. हे बघा, इथे व्हाईट चॉकलेटी चाफा आहे हा. हे जी फुलं दिसत आहे ना, ती चॉकलेटी चाफ्याची फुलं आहे. हे आंब्याचं झाड आहे. हे बघा, आणि इकडे बाजूला हे शेवग्याच्या शेंगांचं झाड आहे. हा शेवगा तर तुटून गेला होता मागच्या वेळेस पावसाळ्यामध्ये, पण तो परत एवढा याच्याने वाढलाय परत तो. हे बघा, एकदा तुम्ही नक्की हा वेल तुमच्या घरी लावून बघा. हे बघा, आणि इकडे समोर हे सगळे मुलं खेळत होते, माझ्या साईचे मित्र हे सगळे. मी त्यांचाही व्हिडिओ शूट केला, त्यांनाही माहीत नव्हतं की मी त्यांचा व्हिडिओ शूट केलेला आहे. ते त्यांचं त्यांचं खेळत होते. सकाळी सकाळीच आले होते बॅट खेळायला, बॅट बॉल खेळायला. हे बघा. व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी असेच नवीन नवीन फॅमिली ब्लॉग तुमच्यासाठी घेऊन येत जाईल. आणि हे माझं फेवरेट झाड आहे विलायती चिंच. आता याला खूप विलायती चिंच येणार आहेत, मी त्या खूप खाणार आहेत. बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि हे एक राहिलं हे झाड, हे झाड पारिजातकाचं झाड आहे, हे सुद्धा आहे आमच्या इथे. आमच्या इथे सगळ्या प्रकारचे झाडे आहे. Bye bye.